अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत नागवडे इंग्लिश स्कूलमध्ये चिमुकल्यांचा भरला आनंदी बाजार, लहानांसह मोठ्यांनी सुद्धा घेतला खाऊचा आनंद. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल व शिवाजीराव नागवडे डेफोडिल स्कूलमध्ये आनंदी बाजार भरला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावे, नफा व तोटा याचे गणित समजावे, शेतकरी, कष्टकरी, आई वडील यांच्या कष्टाची जाणीव व्हावी या उद्देशानं तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्रदादा नागवडे, विश्वस्त अनुराधाताई नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदी बाजारचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तीनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. यामध्ये आपल्या शेतीत पिकवलेली भाजीपाला, विविध प्रकारचे खेळ, विविध खाऊंचे प्रकार, त्याचबरोबर दुकाने घेऊन विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रशांत दरेकर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून सोनिया गांधी पॉलिटेक्निकचे प्रिन्सिपल अमोल नागवडे उपस्थित होते. पालक संघाच्या वतीनं रुपेश इथापे, प्रवीण नागवडे व सौ भापकर मॅडम यांनी आपले मनोगते यावेळेस व्यक्त केली. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वागतपर गीतांचे सुंदर नृत्य करून पाहुण्यांचे स्वागत केले. तसेच पथनाट्य सादर करून नाताळनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी येशू ख्रिस्तांच्या जन्मावरील नाटिका सुंदरपणे सादर करून उपस्थितांचे मन जिंकून घेतले. यावेळी शाळेतर्फे उत्कृष्ट व्यावसायिक बक्षीस देण्यात आले. प्रथम क्रमांकाचा मानकरी भावेश खोसला हा ठरला, तर द्वितीय क्रमांक शरयू लोंढे व शिवज्ञा नागवडे या विद्यार्थिनींनी, तृतीय क्रमांक प्रज्वल ढवळे या विद्यार्थिनींनी पटकावला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या वतीनं या गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. दरवर्षी या शाळेमध्ये विविध सण उत्सव साजरे करून भारतीय संस्कृती जपण्याचे अमोल कार्य केले जाते. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान प्राप्त होऊन सुजाण नागरिक घडण्यासाठी विविध उपक्रमांचे नेहमीच आयोजन केले जात असते. यासाठी स्कूलमधील उच्च शिक्षित शिक्षक वृंद, याचबरोबर मुख्याध्यापिका तसेच सुज्ञ पालकांची सुद्धा मोलाचे योगदान या निमित्तानं लाभत असते.
नागवडे इंग्लिश स्कूल सध्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये अव्वल ठरत असल्याचं मत पालक व्यक्त करत आहेत. प्रशस्त खेळाचे मैदान, विविध खेळांचे साहित्य, सुंदर बैठक व्यवस्था यामुळे पालक समाधान व्यक्त करत आहेत. आज आनंदी बाजारच्या निमित्तानं मुलांना विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळे व खाऊंचे प्रकार माहिती होऊन त्यांच्या ज्ञानात भर पडल्याचं महिला पालक बोलत आहेत. आज या आनंदी बाजारच्या निमित्तानं निरीक्षक एस पी गोलांडे सर, मुख्याध्यापिका नीतू दुलानी मॅडम, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रियंका नागवडे यांनी केले, तर आभार प्राध्यापक निगार सय्यद यांनी मानले. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live, Shrigonda.